डॉ. Shankar Raghunathrao Jadhav, Bhokaskheda, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड यांना स्वस्थ निरामय आरोग्यासाठी विषमुक्त अन्नधान्य, फळे, भाजीपाला याचे महत्त्व लक्षात आल्याने 12 वर्षापूर्वी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतला. याच काळात ते सेंद्रिय शेती तज्ज्ञ, अभ्यासक, ज्येष्ठ शास्त्रज्ञ व विज्ञान संत भारत कृषीरत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ व संस्थापक पोलीस किसान सेवानिवृत्त अधिकारी श्री नानासाहेब कदम यांच्या संस्कारक्षम सहवासात आले व सुरू झाली सेंद्रिय शेतीची साधना. तपश्चर्या व सेंद्रिय शेतीचा प्रवास. आपल्या छोट्याशा खेड्यात आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भाजीपाला गट तयार करून सेंद्रिय भाजीपाला उत्पादन सुरू केले. याची विक्री शेतकरी ते थेट ग्राहक करण्यासाठी देगलूर येथे घरपोच सेवा सुरू केली. हा प्रकल्प खूप लोकप्रिय झाला. प्रसारमाध्यमांकडून व टीव्ही चॅनल्सकडून प्रकल्प प्रसारित करण्यात आला.
या सर्व बाबींची नोंद घेऊन आर्ट ऑफ लिव्हिंग कडून बेंगलूर येथे श्री श्री रविशंकरजी यांच्या शुभ हस्ते कृषीरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. KVK Sagroli व जिल्हा कृषी अधीक्षक यांनी पण गौरव केला. यासाठी तालुका कृषी अधिकारी कल्याणपाड सर व शिंदे सर आणि संपूर्ण तालुका कृषी कार्यालय देगलूर यांचे खूप सहकार्य लाभले. हा प्रकल्प उत्तम चालू असताना दुष्काळ पडला. पाण्याची कमतरता व मजूर टंचाईमुळे फळबाग लागवड करावी लागली. त्यात पेरू व पपईची लागवड केली. ही करत असताना वेगवेगळ्या सेंद्रिय निविष्ठांचा वापर करून झाडावर त्याचा काय काय परिणाम होतो याचे निरीक्षण करून नोंदी ठेवून फळबाग वाढवली. याचा एकत्रित परिणाम असा झाला की पेरू व पपईच्या फळांना जास्त गोडी आणि चकाकी आली. त्यामुळे हैदराबाद मार्केटमध्ये व्यापारी यांच्या टेम्पोची वाटच पाहत असतात. ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सेंद्रिय शेतीस अभिमानास्पद गोष्ट आहे. 2022 साली शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे माननीय श्री नरेंद्र मोदी यांचे स्वप्न साकार केल्याचे आवर्जून श्री नानासाहेब कदम, संस्थापक पोलीस किसान यांनी सांगितले.